प्रसिद्ध गाडा मालक अमित सेठ होळकर यांचंही या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. आपण व्यासपीठावरती या, आपलं मनपूर्वक सन्मान्य प्रमोद नाना भानगिरे आणि आयोजन कमिटीच्या वतीनं सर्वांचं स्वागत.
स्टँडिंग मध्ये डाव लागला, 4 गुणाची नोंद.
अभिमन्यू दादा भानगिरे, बाळासाहेब तात्या भानगिरे आणि संयोजन कमिटीच्या वतीनं सर्वांचंच आदरातिथ्य. आज आणि उद्या हा मर्दानी जंगाचा सोहळा, भव्य दिव्य असं आयोजन, भव्य सेना केसरी कुस्ती स्पर्धा.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये तांत्रिक गुणाच्या आधारे निळी पट्टी धारण केलेला पैलवान या ठिकाणी विश्वचरण सोलनकर कोल्हापूर हे पैलवान विजयी, अभिनंदन आहे. रविराज निंबाळकर सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये आणि महेश खोपणे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये.
चला पुढचे आखाड्याजवळ या.
खोमने.
शंतनू बांदल पुणे जिल्हा लालपट्टी 1 नंबर आखाड्याजवळ यायचे.
महेश खोमने.
विराज सातारकर कोल्हापूर निळीपट्टी.
महेश खोपणे पुणे जिल्हा पहिला पुकार.
आज असाल तर माती आखाडा एक जवळ येऊन थांबा.
पुणे जिल्हा महेश खोपणे पहिला पुकार दिलेला आहे. महेश खोपणे पुणे जिल्हा दुसरा पुकार, सेकंड कॉल. चला पहिलवान महेश. हनुमंतपुरी आणि दत्तात्रय खोत आपण तयार राहायचं. हनुमंतपुरी तांबडी पट्टी, दत्तात्रय खोत निळी पट्टी बांधून तयार राहा. Mahesh Khopne third and final call गैरहजर आणि रविराज निंबाळकर सोलापूर यांना पुढे चाल. हनुमंतपुरी धाराशिव तांबड्या पट्टीमध्ये या लवकर पैलवान. दत्तात्रय खोत सांगली निळ्या पट्टीमध्ये. दत्तात्रय खोत सांगली पहिला पुकार. पुढचे पैलवान तयार राहायचं आहे. सुमित मरगजे पुणे शहर सॉरी निळ्या पट्टीमध्ये आणि दर्शन चव्हाण कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. दत्तात्रय खोत सांगली दुसरा पुकार. Dattatray Khot Sangli team manager coaches नोंद घ्या. आणि आणि Dattatray Khot third and final call गैरहजर. हनुमंतपुरी यांना पुढे चाल. दर्शन चव्हाण कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये या. किरण दर्शन चव्हाण आणि सुमित मरगजे पुणे शहर. सुमित मरगजे पुणे शहर पहिला पुकार. हा ठीक आहे. मरगजे का पुढची आहे सर? चोरगे, चोरगेच आहे ना? हा ते जरा थांबा. हा ज्ञानेश्वर चव्हाण सातारा 23-24 ची कुस्ती. ज्ञानेश्वर चव्हाण सातारा तांबड्या पट्टीमध्ये, ऋषिकेश काचगुंडे हिंगोली निळ्या पट्टीमध्ये या. 23-24. ज्ञानेश्वर चव्हाण आलेला आहे. ऋषिकेश काचगुंडे हिंगोली पहिला पुकार. ऋषिकेश काचगुंडे हिंगोली आला का? आला. चला कौतुक आपले आपण पुढच्या फेरीमध्ये प्रवेश केलेला आहे. अक्षय साळवी कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये. अक्षय साळवी तयार आहे तांबड्या पट्टीमध्ये. ही कुस्ती चालू होते. ज्ञानेश्वर चव्हाण सातारा, हातवर करा सातारा. हा सातारा विरुद्ध हिंगोली. हा हा अक्षय साळवी कोल्हापूर. हा दोन्ही पण घेऊ का? हा दर्शन चव्हाण तयार आहे तांबड्या पट्टीमध्ये आणि सुमित मरगजे पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये. अक्षय चोरगे पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, ऋषिकेश गायकवाड पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. दोन्ही पैलवान, चारही पैलवान तयार राहायचं आहे.
कुस्ती करा पैलवान, स्कोर करा, गुणांकन पाहिजे. डोक्याला डोकं लावून लढण्याचा जमाना आता संपलेला आहे पैलवान. डोक्यातील विचारानं कुस्ती करा, गतिमान बना. गती म्हणजे प्रगती, थांबला तो संपला. गतिमान कुस्ती होणं आवश्यक आहे. रेडला वॉर्निंग देण्यात आलेले आहे. कुस्ती आक्रमकता महत्वाची आहे. दोन्ही पैलवान नोंद घ्या, कोण हारला कोण जिंकला महत्वाचं नाही, पैलवान कसे लढले याला अधिक महत्व आहे. रेडला पॅशिव दिलेला आहे. 30 सेकंद ऍक्टिव्हिटी पिरियड सुरू झालेला आहे, 30 सेकंदाचा. हा ग्रामीण भागातील मुलांचा खेळ आहे आणि या ग्रामीण भागातील मुलांना या नियमाची माहिती व्हावी या उद्देशानंच प्रमोद नाना भानगिरे यांनी या कुस्ती स्पर्धेचं सेना केसरीचं नेटकं आयोजन केलेलं आहे. नानांचं या ठिकाणी कौतुक आहे, अभिनंदन आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळी काशम परिधान केलेले पैलवान शंकर बंडगर, सोलापूर.